समाजसेवेची निस्वार्थ परंपरा जपत शिरपूर तालुक्यातील होळनांथे गावातील लोकसेवा मित्र मंडळ आणि मंडळाचे अध्यक्ष नितीन राजेंद्रसिंग राजपूत यांनी गावकऱ्यांसाठी एक मोलाची सुविधा उभारून सामाजिक जाणीवेचा नवा आदर्श घालून दिला आहे. गुरुपौर्णिमा व भूमिपुत्र नरेंद्रसिंह सिसोदिया यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत गावात अत्याधुनिक शवपेटी म्हणजे मॉडर्न शवपेटी उपलब्ध करून देण्यात आली. गावात शवपेटीसारखी अत्यावश्यक सुविधा नसल्यामुळे मृत्यूपश्चात अंत्यसंस्कारासाठी अडचणी निर्माण होत होत्या. ही गरज हळूहळू गंभीर प्रश्न बनत चालली होती. मात्र समाजातील या सूक्ष्म पण महत्त्वपूर्ण गरजेची जाणीव ठेवून नितीन राजपूत यांनी आपल्या लोकसेवा ग्रुपच्या माध्यमातून हे कार्य पार पाडले. या लोकार्पण सोहळ्यात सरपंच चंद्रकांत पाटील, माजी सरपंच महेंद्रसिंग राजपूत, किरण सिसोदिया, वीरपाल राजपूत यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नितीन राजपूत आणि त्यांचा लोकसेवा मित्र मंडळ केवळ धार्मिक कार्यातच नव्हे तर समाजोपयोगी उपक्रमांमध्ये सातत्याने पुढाकार घेत आले आहेत. भंडारा आयोजन, सांस्कृतिक उपक्रम, आपत्कालीन मदत अशा विविध माध्यमातून त्यांच्या समाजाप्रती असलेल्या निष्ठेची प्रचिती वेळोवेळी मिळाली आहे. या उपक्रमात पुढे जात लवकरच रुग्णवाहिका आणि स्वर्गरथसुद्धा या परिसरासाठी उपलब्ध करून दिले जातील, असा विश्वास नितीन राजपूत यांनी व्यक्त केला. ही बाब केवळ त्यांच्या विचारांची परिपक्वता दाखवते असे नव्हे, तर ग्रामीण भागातील सेवासुविधा वाढवण्याच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल ठरते. गावातल्या सामान्य नागरिकांच्या गरजा ओळखून त्या पूर्ण करणे ही खऱ्या अर्थाने लोकसेवा आहे. लोकसेवा मित्रमंडळाचे हे कार्य इतरांसाठी प्रेरणादायी असून समाजसेवेच्या मूळ तत्वाला उजाळा देणारे आहे. अशा सेवाभावी कार्यकर्त्यांनी समाजात असाच उजेड पेरत राहावा, हीच सर्वांची अपेक्षा आहे.